तर बघा काय पत्रक आहे. शिक्षण संचालनालय योजना महाराष्ट्र राज्य प्रति शिक्षण अधिकारी योजना अकोला, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, हिंगोली, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नंदुरबार, परभणी, पुणे, रायगड, सांगली, ठाणे. विषय राज्यातील अल्पसंख्याक दर्जा प्राप्त धार्मिक भाषिक शैक्षणिक संस्था शाळांची तपासणी करून अहवाल सादर करणे बाबत. उपरोक्त संदर्भी विषयान्वये संदर्भी शासन निर्णय दोन व तीन अन्वये राज्यातील अल्पसंख्याकांकडून चालवण्यात येणाऱ्या शैक्षणिक संस्थांना धार्मिक भाषिक अल्पसंख्याक दर्जा देण्यासाठी अटी व शर्ती तसेच ऑनलाईन अर्जाबाबतची कार्यपद्धती विहित करण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक एक अन्वये मान्य आयुक्त शिक्षण यांनी समन्वय समितीच्या बैठकीमध्ये राज्यातील अल्पसंख्याक दर्जा प्राप्त धार्मिक भाषिक शैक्षणिक संस्था शाळांची तपासणी करून अहवाल सादर करण्याबाबत आदेशित करण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक चार अन्वये महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यातील सुरू असलेल्या अल्पसंख्याक दर्जाप्राप्त धार्मिक भाषिक शैक्षणिक संस्था शाळांची माहिती अल्पसंख्याक विकास विभाग मंत्रालय मुंबई यांच्याकडून प्राप्त करून घेण्यात आली आहे असून सदर यादी या कार्यालय स्तरावर टंकलेखित करून घेण्यात आलेली आहे. संदर्भे पत्र क्रमांक पाच अन्वये सदर यादी सॉफ्ट कॉपीमध्ये आपणास यापूर्वी उपलब्ध करून देण्यात आली आहे. आपल्या जिल्ह्यातील अल्पसंख्याक दर्जाप्राप्त धार्मिक भाषिक शैक्षणिक संस्था शाळांची तपासणी करून तपासणी अहवालाचे काम पूर्ण पूर्णत्वास आलेले असेल. त्या अनुषंगाने कळवण्यात येते की अहवालातील तपासणी प्रपत्रांसोबत जोडलेल्या विविध प्रपत्रात संस्थाने शाळेने माहिती सॉफ्ट तस कॉपी तसेच पी डी एफ स्वरूपात या संचालनालयाच्या दिलेल्या या मेलवर पाठवण्यात यावी सूचना देण्यात आल्या होत्या, परंतु अद्यापर्यंत सदरील अहवाल P D F soft copy स्वरूपात अहवाल अप्राप्त आहे. याद्वारे कळवण्यात येते की जिल्ह्यातील अल्पसंख्याक दर्जा प्राप्त धार्मिक भाषिक शैक्षणिक संस्था शाळांची तपासणी करून तपासणी करून शाळा निहाय संस्थानिहाय विविध प्रपत्रात माहिती soft copy P D F स्वरूपात उपरोक्त नमूद ईमेलवर पाठवण्यात यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.